पंच्याहत्तर वर्षीय महिलेच्या जटांचं निर्मूलन करून अनोख्या पद्धतीनं नववर्षाचं स्वागत. अनिस गडहिंग्लज शाखेचा समाज प्रबोधनाचा अनोखा उपक्रम. रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धेच्या पगड्यावर प्रबोधनात्मक उपाय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या गडहिंग्लज शाखेच्या कार्यकर्त्यांनी सन दोन हजार पंचवीसच्या नववर्षाचं स्वागत समाज प्रबोधनाच्या अनोख्या उपक्रमानं केलं. येथील पंच्याहत्तर वर्षीय श्रीमती गौरवा गुरुलिंग मोळदी यांच्या डोक्यावर तीन वर्षांपासून तयार झालेल्या मोठ्या जटांचं निर्मूलन करून त्यांना मानदुखी आणि पाठदुखीच्या त्रासातून मुक्त करण्यात आलं. गडहिंग्लजच्या नदीवेस परिसरात राहणाऱ्या गौरवा मोळदी यांना जटांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेल्या रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांनी त्यांच्या समस्येकडे लक्ष वेधून प्रबोधन केलं आणि अनिसच्या शहर शाखेचे कार्यकर्ते प्राध्यापक सुभाष कोरे यांच्याशी संपर्क साधला. प्राध्यापक कोरे यांनी राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, ज्येष्ठ साथी पांडुरंग करमळकर गुरुजी आणि अशोक मोहिते यांच्या सहकार्याने मोळदी यांचे जटा निर्मूलन करून त्यांना त्रासातून मुक्त केलं. या अनोख्या उपक्रमाद्वारे अनिस गडहिंग्लज शाखेने रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धाविरुद्ध समाजात जनजागृती केली. यावेळी इंजिनियर प्रज्ञा प्रकाश भोईटे, कुमार अंजली मोळदी, मल्लिकार्जुन मोळदी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. नववर्षाच्या सुरुवातीलाच अशा प्रबोधनात्मक उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.